शेठ नमस्कार. गुड इव्हिनिंग शेठ. कुठं आहे दौरा बिवरा काय? नमस्कार नमस्कार. झाला का चहा पाणी काय? चहा पाणी झाला का? लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला सर्वांनी. कुठे आहात? आम्ही आज जरा बाहेर आलेलो आहोत. लाईक करा, सबस्क्राईब करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. जमिनीवरच आहात ना? हो, जमिनीवरच आहे, आकाशात नाही गेलो. <laughs> चहा पाणी झालं का तुमचा का नाही? सीसीवर नऊ जण, सर्वांनी खाली या पटपटा. लाईव्ह सुद्धा लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला सुद्धा लाईक करा. कुठले ग्राउंड आहे? आमच्या शेजारचाच ग्राउंड आहे हे. पुण्यातलं ग्राउंड आहे, पुण्यामधलं. आज पुण्यात आले पाहुण्याकडं.
चहा पान झाला का तुमचा? कमेंट करून सांगा. आणि स्वागत आहे. चहा नाही घेत आला कशामुळे चहा? तुम्ही चहा घेत होता ना पहिलं, आता घेताय काय? तुमचे झा झाला का चहा पाणी? आमचा पण नाही झाला, कारण मी पण चहा सोडून दिलेला दिलेला आहे. आता जास्त चहा घेत नाही सध्याला. लाईक करा, सबस्क्राईब करा सर्वांनी पटापटा आणि व्हिडिओ पहा माझे सर्वांनी मिळून. के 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 बीला के के बीला म्हणजे कळलं नाही. व्हिडिओ मस्त आहे, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. व्हिडिओ मस्त आहेत, बघितले, खूप छान वाटलं. लाईक करा जावा. आणि स्वाती जाधवांचं पण आगमन झालेलं आहे, स्वागत आहे लाईव्हमध्ये. क्रांतिकारी जय भीम जय शिवराय. कसे आहात आम्ही तुम्ही? आतापर्यंत कुठं आलेला आहेत? स्वागत आहे. चहा पाणी झाला का? आणि स्वाती जाधवांचं पण आगमन आहे लाईव्हमध्ये. चहा पाणी झाला का? कमेंट करून सांगा. लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. लाईक डन केलं, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
पप्पा कसं तरी आबात आम्ही आलोय.
असं आहे का? लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. तेरा जण शिवाय तर सर्वांनी खाली उतरा, कमेंट करा, लाईक करा. सर्वांचं स्वागत आहे. आणि नितीन शेठ म्हणतात लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद. मनापासून खूप खूप धन्यवाद. हो, दम लागला नाही पाहिजे, व्यायाम चांगला झाला पाहिजे सर्वांचा. चला सर्वांनी या खाली कमेंट करा, लाईक करा. स्वाती जाधव सपोर्ट कमेंट करतात, मनापासून धन्यवाद धन्यवाद. लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि स्वाती जाधव सपोर्ट कमेंट करतायत, मनापासून खूप खूप धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. आणि नितीन शेठ लाईक करतायत, मनापासून धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट करतायत, मनापासून धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि सीसीवर वीस जण आलेले तर सर्वांचं स्वागत आहे. सर्वांनी खाली या पटपटा लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. सर्वांचं खूप स्वागत आहे. नितीन भाऊजी नमस्कार म्हणतायत आणि नितीन शेठ हसतायत, हा लाईक करतायत. <laughs> स्वागत आहे सर्वांचं. सर्वांनी शिवरणी खाली या, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. सर्वांचं स्वागत आहे. आणि स्वाती जाधव सपोर्ट कमेंट करतायत, मनापासून खूप खूप धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. पंचवीस जण शिष्यावर आले तर सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. नितीन भाऊजी चहा पाणी झाला का तुमचा? चहा झाला का तुमचा? तर कमेंट करून सांगा. नितीन शेठ हसतायत आणि लाईक करतायत. <laughs> अहो चहा झाला का नाही सांगा पटकिनी. हां चला, सर्वांचं स्वागत आहे. बावीस जण शिष्यावर आहे तर सर्वांनी खाली या, कमेंट करा, लाईक करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. आणि आम्ही अहिल्यानगरवरून थोड्याच वेळात पोहोचते असं आहे का? बरं बरं, पोचा पोचा. आता कुठं आला आलेला आहात तुम्ही आम्हाला सांगा कमेंट करून. जवळपास आलेले आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम जय शिवराय. तर सर्वांनी पटपटा सपोर्ट कमेंट करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा. सत्तावीस जण आलेले आहेत. लोकेशन सांगू शकत नाही, सॉरी. बरं बरं, चालन चालन, नका सांगू नका सांगू. चहा पाणी झाला का नाही? कुठेतरी थांबा आणि चहा पाणी घ्या.
चला कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला सुद्धा लाईक करा. पंचवीस जण आहेत तर सर्वांनी कमेंट करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये.
पप्पा
बोला.
काय चालू केले काय?
ए यार थांब एक मिनिट बाबा.
मी काय एक चांगलं बघ.
आण रे.
जरा घ्या ह्याच्यातलं एक.
असं ऐसा पकडता आम्ही. चला कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तीस जण शिवर आहेत तर सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. तर पटापटा सपोर्टिंग कमेंट करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
बापा इथे लावा.
दीदी उडी गेली.
काय माहिती.
आणि आका दादा म्हणतात श्री स्वामी समर्थ दादा, श्री स्वामी समर्थ दादा. आका दादा चहा पाणी झाला का? कमेंट करून सांगा, चहा पाणी झाला का? बराच वेळ झालेला आहे. बाजारामध्ये वडगाव रसाई रसायला गेलात काय? बरं बरं, बाजार झाला का नाही मग? चांगली खरेदी करा आज बाजारामधली.
वडगाव रसाळला मोठा बाजार भरतो काय आकाश दादा? झालाय, पण म्हटलं मन हलकं करायला चहा पाहिजे. बरोबर आहे, मन हलकं करायला चहा प्या, दणकून दोन कप प्या आणि मस्तपैकी तर जरा थोडा गोड घ्या. आपल्या माणसांना गोड चहा लागतो. हो म्हणतायत. येता का तुम्ही? चहा पाणी चहा खर्च करतो. नको नको, आता नाही, नक्कीच पुढच्या वेळेस नक्कीच. मला वाटतंय पुढच्या आठवड्यात राऊंड मारतो, पुढच्या आठवड्यामध्ये
अशा तीन देतो तुला म्हणलं तर.
नक्कीच येतो. पुढच्या आठवड्यामध्ये मांडव न्यायला तुमच्या सादरगावला. सादरगाव माहिती आहे मला, सादरगावला नक्कीच येतो. आल्यावर चहा पाजा, आम्ही तुम्हाला नाश्ता चारू.
बहुत सारी कंपनी है. बोल तरी कंपनी. बोल तरी कंपनी.
ए दगड नको मार, दगड लागतील.
कंपनी.
दीदी आजारी ना तू,
पा
मग कशाला दगड आणती या?
पा पा
बोल ना मला. तिथं बस, जा तिथं बस.
पप्पा मातीवर किलू
हम्म, जा, चला चला.
त्याला खेळायला पाहिजे.
ए चप्पल खाली ठेव दीदी, चप्पल खाली ठेव, चप्पल ठेव इथं, चप्पल खाली ठेव. देह ढेवरा बसा इथं वरती खेळा इथं.
इकडे
चितावर बसतो मी, चितावर.
अंगावर टाकू नको हा बाळा.
अंगावर माझा बाबा. दीदी तुला बसायला सांगितलंय का? ताप बी आलाय म्हणून नाटक करते काय?
अरे देवा, पापा पापा देखो एक बच्चा आ रहा है तुमके पास.
हम्म. आ गया.
बघ अंगावर
अयो सोबत पण हुई बस.
कुठे डकलं काय? हा नाही येत नाही मला बन चुका है.
क्या?
ग्राउंड का है माटे और नहीं है उसके. आम्हाला नुसतं वाटेल. उडी बाबा.
अरे बाबा, अरे बाबा.
इकडे खेळा, इकडे इकडे खेळा, चला.
मी खेळत नाही बसतोय.
तिकडे खेळ ना, ए इकडे खेळ.
इकडे बस बस, मुझे थोड़ा गीला चाहिए, यहाँ से मिलेगा थोड़ा गीला. ग्रेसी मत लाना थोड़ा, मुझे थोड़ा पत्ता चाहिए.
नमस्कार सुताई, नमस्कार. आणि सौरभ म्हण दादा म्हणतात कोणतं गाव आहे सांगा ना. आणि सौरभ दादा, प्रभाकर दादा, जेवण झा चहा पाणी झाला का तुमचा? कमेंट करून सांगा.
ए मैं तेरे पास बताऊं क्या? तेरे पास
ए डोळ्यात जाईन हे तिकडे आण नको इकडं. एकटेच आले आहेत का? हो, एकटाच गेलेलो आहे फिरायला.
काय ते?
एकटाच आहे प्रभाकर दादा, एकटाच आलेलो आहोत.
चलो इथं नको यार, तिथं मी बनवते, इथं बनव, इथं.
ये नहीं चला, किधर लगाओ? इधर लगा दो.
ओय.
चल, हम पत्थर की खड़ी गई. कोणी इथं का फेकतोय? तुझे गिल्ली मिट्टी चाहिए?
चप्पल कुठे माझी?
अभी गिल्ली मिट्टी इधर चले.
मला पाडता ना बाबा.
नहीं.
प्रभाकर दादा, चहा पाणी झाला का तुमचा?
कितना बड़ा बड़ा गिरना. ग्रीस, तुला तिथं घर बनवायचंय का? इथं आहे हो तुला.
दीदी छान व्हिडिओ बनव बनवले मला बनवते मला आवडले. धन्यवाद धन्यवाद. व्हिडिओ छानच बनवते, व्हिडिओ मस्त बनवते ती, तिला आवड पण आहे.
हाय.
कधी आलात तुम्ही?
आता चालतोच रस्त्याने मी.
हो, झाला चहा पाणी. असं आहे का? बरं बरं, चालन चालन. बघा, तुमच्या स्वातीताईचं पण आगमन झालेलं आहे अचानकपणे.
आले बाबा, लय थकले. किती खाल्ले तरी कुरकुरे वेफर्स. हात बघ खराब आहेत आता. कसे कसे.
घरी गेलो.
चावी आणली काय?
हो.
धर ना.
आणि हो, दिसल्या दिसल्या ताई. <laughs> प्रभाकर दादा.
कोण म्हणतंय? नगरला गेले होते प्रभाकर दादा, अहिल्यानगरला गेले होते.
अपना शेर आया ऑफिस, शेर आ गया.
शेर तिथंच घड्याळ ठेवून आला.
होय,
घड्याळ विसरलं तिथं.
जाऊ द्या आणू.
जाऊ दे, पुढच्या महिन्यात जायचंय बड्डेला,
आय तू बांधलं होय तिकडं, मला काय नाही बांधलेला
कोणाचा?
चिकूच्या बड्डेला
या.
<laughs>
पुढच्या महिन्यात जायचंय.
चला, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आता लाईव्ह बंद करतो.
दोन दिवस राहायचं, दोन दिवस राहायचं.
हं? दोन दिवस राहायचे आता मला, तर तुम्हाला डायरेक्ट नंतर द्यावं लागेल. चला, बाय बाय सर्वांना. लाईव्ह बंद करत आहे आता. आमच्या घरच्या कार्बन आले आहेत, तर लाईव्ह बंद करतो.